आज माझं वय 34 वर्ष आहे ताई, बायकोचं वय 26 वर्ष आहे आणि जवळपास 150 ते 200 लेकरांचे मायबाप आम्ही आहोत. राम लखन या दोन मुलांपासून सुरू झालेला स्नेहवनचा प्रवास आज तब्बल 200 मुलांपर्यंत येऊन पोहोचला आहे.
पहिलं मूल स्नेहवनचं किंवा तुमचं स्वतःचं ज्याच्यासाठी तुम्ही कॉन्ट्रिब्यूट करताय असं कोण होतं?
ताई, सुरुवातीला तर इतकं अवघड व्हायचं. मी जेव्हा आता आमच्या परभणीसारख्या ठिकाणी जर साध्या हॉस्टेलला जरी मुलगा टाकायचा असेल, तिथे 50,000 रुपये फीस. आणि मग मी जेव्हा गावाखेड्यामध्ये सुरुवातीला फिरायला लागलो, सुरुवातीला म्हटलं की मॅनेजर म्हटलं की तू नोकरी सोडू नको, तू नाईट शिफ्ट करत करत कर. मग सुरुवातीला ताई 9 महिने नाईट शिफ्ट केली. रात्री जॉबला जायचं, दिवसा सगळं हे करायचं, 3-4 तास झोप व्हायची. आणि मग शनिवार रविवार वेळ असला की मी मुलं निवडायला जायचो. गावाखेड्यामध्ये गेलं की ते म्हणायचे तुम्ही कुठून आले? मग मी म्हणायचो आम्ही अशी स्नेहवन संस्था चालू केली आहे, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण मला असं वाटतं गरिबाचे लेकरं मला शिकवायचे. मग त्यांना शंका यायची, त्यांना वाटायचं फुकट कोण कोणासाठी काय करायला. आज सक्का भाऊ सुद्धा कोणाला चहा पाजत नाही, तर
आणि गावाकडे तर असं की आमचं मूल नेऊन हा काहीतरी वेगळं करेल काय काय.
हा काहीतरी नेपाळची टोळी आहे का काय असं माझ्याकडे त्या दृष्टिकोनातून माझ्याकडे बघायचे. मग कवितेने मला खूप दिलं ताई. मी कविता लिहायचो, त्यामुळे सामाजिक आणि कवी मित्रांचे काही काही ग्रुप होते, त्या त्या भागामध्ये कवी मित्र असायचे, पत्रकार मित्र असायचे. मग त्यांना मी म्हणायचो की बाबा मी असं असं सामाजिक काम चालू केलंय, तुम्ही त्या भागामध्ये मला मदत करा. आणि मग तिथून राम लखन नावाचे दोन मुलं ज्यांचा तिसरीमध्ये आणि चौथीमध्ये गॅप पडला होता, म्हणजे त्यांचे वडील ऊस तोडायला जायचे, बंजारा समाजाचे ते मुलं होते आणि तांड्यावर राहायचे. तर तांड्यावर सगळे जास्त करून दारू पिणारे लोक होते, बाकी व्यसन करणारे लोक होते आणि ते शिक्षणाचं त्यांना गंधच नव्हतं. दुसरीमध्ये आणि तिसरीमध्ये शिक्षणाचा गॅप पडला आणि गॅप पडल्यानंतर ते दुष्काळामुळे कल्याणला मायग्रेट झाले काम करण्यासाठी, ईटभट्टीवर काम करायला लागले. आणि एका ताईनं मला सांगितलं की हे तुमच्या दुष्काळग्रस्त भागातले मुलं आहेत आणि ह्यांची शाळा सुटली, 1 वर्ष झालं शाळातच गेले नाही. मग मी तिथे भेटायला गेलो. मग त्यांना मी विनंती केली की बाबा हे लेकरं शिकू द्या, हे लेकरं शिकले तर हे चांगले काहीतरी आयुष्यात बनतील, नाही तर यांना अशी आयुष्यभर ईटभट्टीवर काम करावं लागेल किंवा ऊस तोडायचं काम करावं लागेल. तर ते म्हटले साहेब आम्हाला काय शिकवायची इच्छा नाही, आमच्या ज्यानं काय ते होणार नाही, आता पुढच्या शिक्षणाचे खर्च कोण उचलणार. मी म्हणलं याच्या पहिलीपासून 15वीपर्यंत सगळा खर्च मी उचलतो, तुम्ही 1 रुपया द्यायची गरज नाही, कपड्या लत्त्यासहित सगळं मी बघतो, तुम्ही फक्त शिकवायची तयारी ठेवा. मग त्यांना थोडासा विश्वास आला, ते काम पाहायला आले. भोसरीमध्ये 10 बाय 10च्या 2 रूम भाड्यानं घेतल्या आणि तिथं काम सुरू झालं. पण पहिले ते 2 मुलं मिळाले. मग आपल्या पगारीतून आपण किती मुलं सांभाळू शकतो, तर म्हटलं आपण आपल्या पगारीतून 20 मुलं पुण्यात सांभाळू शकतो. लग्न झालेलं नव्हतं, काही खर्च नव्हते, 25 वर्ष माझं वय होतं आणि 25व्या वर्षी ताई मी 20 लेकरांचा बाप झालो.
सगळा खर्च इकडेच लागला. बापरे.
20 लेकरांचा बाप झाल्यानंतर आई वडिलांना टेन्शन आलं की वेगवेगळ्या भागातून यांना मुलं आणले तर उद्या कोणाला काय झालं तर याला जेलमध्ये टाकतील लोक, काय घेणं देणं कोणाला, हा काहीतरी उचापती करीत बसतो. आणि लेकराच्या काळजीपोटी त्यांनी गावची शेतीवाडी सगळी एका दिवसात सगळी सोडली. मोठं घर बांधलेलं होतं ते एका दिवसात सोडलं आणि ते पुण्यात माझ्याकडे राहायला आले.
आणि मग सगळा हा किंवा मुलाला मदत करणं गरजेचे आहे.
म्हणजे आपलं लक्ष असलं पाहिजे मुलांवर असं.
आता ह्यानं काहीतरी नवीन उद्योग चालू केलाय, नवीन काहीतरी हा काहीतरी कारनामा करून ठेवेल, आणि त्यांना त्याची चिंता असायची. आईचं प्रेम असायचं, वडिलांचं प्रेम असायचं. आणि मग 20 मुलं जे होते त्या 20 मुलांचा स्वयंपाक आई एकटी करायची.
त्यावेळी.
वडील मुलांना मृदंग शिकवायचे, भजन शिकवायचे, आणि मी नाईट शिफ्ट करत करत हे करायला लागलो. आज माझं वय 34 वर्ष येत आहे, बायकोचं वय 26 वर्ष आहे आणि जवळपास 150 ते 200 लेकरांचे मायबाप आम्ही आहोत. रामलखन या 2 मुलांपासून सुरू झालेला स्नेहवनचा प्रवास आज तब्बल 200 मुलांपर्यंत येऊन पोहोचला आहे.